फलटण आणि चंदूकाका सराफ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी हळद कुंकू आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात फलटण शहर व तालुक्यातील सर्व महिलांनी भाग घेऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच या कार्यक्रमात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने दिनदर्शिकेचे वाटप करून होम मिनिस्टरमध्ये विजयी झालेल्या महिलांना मराठा क्रांती मोर्चा आणि चंदूकाका सराफ सुवर्णपिढी यांच्या वतीने बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या महिला आणि पुरुष यांनी कार्यक्रम उत्तमरित्या नियोजन केल्याबद्दल सर्वच महिलांच्या वतीने आभार मानण्यात आले. मराठा क्रांती मोर्चा फलटण नेहमीच महिलांसाठी असे सांस्कृतिक कार्यक्रम, मराठा बांधवावर होणारे अन्याय अत्याचारांविरुद्ध संघटन, मराठा समाजातील विद्यार्थी विद्यार्थिनींना शासकीय, सामाजिक, प्रशासकीय तसेच शैक्षणिक क्षेत्रात असणाऱ्या अडचणी, समस्या याबाबत मदत करणे, सुशिक्षित व बेरोजगार मुलामुलींना उद्योगासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ सारथी योजना यांच्यामार्फत कर्जासाठी मार्गदर्शन करणे, मराठा समाजातील युवा उद्योगांसाठी व्यावसायिक मार्गदर्शन शिबिर आयोजित करणे, गोरगरीब हुशार गरजू विद्यार्थ्यांना शासकीय स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन करणे आणि अभ्यास करणे, तसेच उपवर मुलामुलींच्या विवाहासाठी वधूवर मेळावा आयोजित करणे असे सामाजिक कार्यक्रम सामाजिक बांधिलकीतून आयोजित करत असतात. याबद्दल सर्वांनीच मराठा क्रांती मोर्चाच्या
काय झालं इकडे? फक्त काय झालं सांगा. तेच का?
है लोग पर मोमता है मेरा नश्तर है वो ये दूर दूर वो जैसे तूर बादशाह है मेरा।
टाळ्या, टाळ्या जोरदार, अगदी हात वरती करून टाळ्या द्यायच्या सगळ्यांनी, हात वरती करून.
हो कड़वी है बोली, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्यों लोग देखते हैं, मुझको तो दिखता है इसमें कोई सनम, अंगारों का अंबर सा लगता है मेरा काबिल, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा काबिल।
चेअरअप चेअरअप करा, चेअरअप करा सगळे, चेअरअप करा. खूप छान आणि सुंदर असा डान्स होतोय.
हो आग देखी, ताप देखी इसकी आंखों में सबने, आप देखा, ख्वाब देखा इसकी आंखों में हमने। इससे मौसम में बला की देखी है शान सबने, पर इन्हीं मूछों के पीछे देखी मुस्कान हमने। शेरों की अगर रफ्तार हो उसकी, रहती है उस पे सबकी नजर। सो जाए जब तेरी गोद में रख कर उसकी थकन का वाले को हो खबर। अंगारों सा अंबर सा लगता है मेरा काबिल, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा कामिल।
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.